रुको रुको, अरे रुक, मैं काटू, मैं काटू, तेरे भी काटूंगा.
नाखून काटने को, नाखून काटने को बोल रही है.
नाही चाललं नका का बाबाचं बघ.
थोडी थोडी बघितलं.
ले, ले.
हा, पप्पा घरी तर पप्पाच राहतील, मी सांगते तुम्हाला. नमस्कार सगळ्यांना, Angel,Mishka या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला, हे बघा ही काय करते, इथून हा सगळा पसारा काढायला सुरू करते. चला तर आज दुपारच्या जेवणामध्ये दाल खिचडी बनवते. एंजल येईल ट्युशनवरून, तिला टिफिनला मग तेच देईल किंवा मग ऑप्शन आहे बनाना किंवा मग दुसरं काही देईल मी तिला. पण आज पप्पांना चपाती भाजी नको म्हटले, सगळ्यांसाठी खिचडीच बनव, तर मग मी बनवून टाकते आता. आता लेट झालेलं आहे. आणि ही बघा ही कशी करते, पुरत नाही ना पाय तरी वर चढते आणि काढते. सगळे इथून मी एंजलचे बुक्स काढून घेते, कंपोज काढून घेते, सगळं काढून खाली टाकून देते. मिश्का, मिश्का बाय कर, बाय कर, बाय असं कर, ब्लँकेट दे. वा ओ डॉगी कसं करतो, डॉगी कसं करतो. रात्रभर जागी, रात्री 4 वाजता झोपलेली आहे ही. तिला नुसतं खेळायचं आहे. मग तिला ना असंच बाहेर गॅलरीमध्येच बसा आणि खेळा, तिचं असं चाललेलं. आणि एंजलला पण उठवून उठवून आणलं की चल माझ्याबरोबर खेळायला. हे बघा आता सगळा पसारा काढला आहे ते. चला आता मी आता आवरून घेते. ह्याच्यामध्ये घेतलेले मटार, एक बटाटा घेतलेला आहे, तुरीची डाळ आणि मूग डाळ थोडीशी, आणि ही मसूरची डाळ आहे आणि तांदूळ घेतलेले. तांदूळ आम्हाला जेवढे हवेत आत्ता बनवायची खिचडी तेवढे घेतलेले आहेत. आता हे सगळ्यांना वॉश करून पहिल्यांदा हे शिजवून घेते आणि मग त्याला आपण वरून तडका मारूया. शिजवायला ठेवते आता ह्याला. छोटे 3 ते 4 कांदे कापून घेतलेले आहेत, मिरची आहे, कढीपत्ता आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. लसूण नुसता नाही आहे त्याच्यामुळे मग अद्रकची पण पेस्ट घ्यावी लागली मला. आणि वरून मग आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता भात शिजतोय तोपर्यंत दुसरं आवरून घेते मी.
ठेवलेला आहे फोडणी द्यायला आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपला भात असा शिजून झालेला आहे मस्त. त्याच्यामध्ये मी शिजतानाच थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली, तर मग आता वरून लागेल तेवढे टाकूयात. तेल आणि तूप टाकलेले आणि मग ह्याच्यात आता थोडेसे जिरे टाकूया. जिरे टाकल्यावर मिरची आणि कढीपत्ता, मीठ, कांदा टाकूया. लाल मिरची पण टाकलेली आहे तोडून. आणि कांदा सॉफ्ट झाला ना पिंक थोडासा की मग त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे आणि अद्रक लसूण पेस्ट. आणि नंतर भात टाकून द्यायचा आणि मग गरम पाणी आणि चवीनुसार नंतर मग मीठ बघायचं, चेक करायचं. झालेली आहे खिचडी. थोडीशी मी मॅशरने मॅश करून घेतली, कारण तांदूळ थोडे चांगले आहेत ना, तर मग ते व्यवस्थित हे नाही होत, खिचडीसारखे नाही वाटत. तुकडा असेल तर छान होतं. आणि थोडीशी मॅश करून मग त्याच्यात गरम पाणी ॲड करून दिलेले आणि मग थोडं स्टीम केलंय. झालेली आहे इथे खिचडी. चला एंजलला देते. गॅस बंद करून ठेवते आता.
त्याचा पट्टी मारेल.
हा बघा काय दाखव,
बुक आहे.
कोणची बुक आहे ही? बघ पाणी सांडवेल.
देवाची.
देवाची बुक आहे, एंजलला दिली आहे.
माझ्या फ्रेंडनी माही, हे बघ तिचं नाव पण लिहिलंय, MAAH.
माही.
ह्याच्यात खूप सारे पेज. नको.
काढ आता शू हे काढ ना, शूज काढ तुझे. खाली जाऊन आली ना, फिरून आली, चालली, पळाली पळाली पळाली. इकडे मिशू, मिशू इथे मम्माकड, मिश्का मम्माकडे ये. अरे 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 मम्माकडे बोली तर लगेच द्या. काय सुरू आहे आता? चेंज कर ना कपडे, चेंज कर. एंजल आली आहे स्कूलमधून. चला आता जेवणाची तयारी करते मी. डाळ भात लावून दिलेला आहे. चेंज कर, तोंडात पाय धुवून ये. दूध प्यायचंय तर पी. मिशू हा मम्मा. एंजू गोल गोल फिरू नको, ती पण अशीच करते. काय मम्मा, तू पण मम्मा बोलते. ही बाई बाई बा, एंजल नको. एंजलचं सुरू आहे ते होमवर्क.
थोडंसं शॉर्पनर कर ना पेन्सिलला, बाहेर डस्टबिनमध्ये करून घे. आणि मी इथे शेंगदाणे भाजून ठेवलेले चटणी बनवायला. डाळ भात झालेला आहे, डाळीला फोडणी द्यायची. डाळ भात आणि ही शेंगदाण्याची चटणी करते, चपाती करते. थोडंसं पुरण आहे तर होतील तेवढं 2-3, 3-4 होतील तर पोळ्या करून घेते अशाच खाण्यासाठी, जरा गोड काहीतरी, आमटी नसली तरी चालेल. आणि पप्पांना बघूया काय भाजी बनवायची आहे. आणि इकडे मिश्काचं बघा काय चाललंय. मम्मी लॉग बनवते तर ती बघा कशी करते. तयार झालेले आहे मम्मीला सोडायला आणि तयारी करत असताना बाबू अचानक एवढी जोरात पडलेली आहे ना, आता खाली गेली आहे, खूप रडत होती म्हणून आल्यावरती दाखवते मी तिला ना, इथे लागलेलं आहे, खूप रक्त येत होतं, मग रडत होती तर खाली पाठवून दिलं. आणि आता आम्ही दोघे चालले, Angel पण इथे रेडी आहे. चला आम्ही जाऊन येतो आणि मग भेटतो तुम्हाला.
पप्पाला सांग आता उद्या नको आणू शूज. मला व्हाईट वाले दे बघ, तसे भेटते तर घेऊन या. पप्पाला उद्याचे दिवस जाऊ दे, ते व्हाईट वाले दे. व्हाईट वाले काय एकच दिवस घालायचं आपल्याला, काय होतंय.
कुठली? बघ इकडं.
लागले तर एंजू प्रेम करते, झोपली. त्यांना असं नको पकडू, मान पकड, थांब थांब.
हे बघा.
अय्या एंजू इथे पण लागलंय का ग काहीतरी?
नाही, ते पहिल्यापासून घाण आहे, ती घाण.
आव.
दोन दात घेतले, तीन थोडी दिसतात.
दे मी काढते तिला, खाली झोपवते.
मरत मला ते.
हा दे,
मी तुला
दाखव. हे बघा इथे लागलंय, दोन दात घुसलेले आहेत.
दोन दात
तिचं रक्तच थांबत नव्हतं. आता येताना ना तिला आईस्क्रीम थोडीशी चारली तर जरा असं, हा झोपलेली, झोपेतच तिने खाल्ली आईस्क्रीम, पूर्ण खाल्ली, थोडी नाही पूर्ण खाल्ली.
थोडी नाही पूर्ण.
पण आता थोडंसं हे झालंय, बिचारी खूप मस्ती करते. आता तू काय करते बाई?
चला, मिश्का झोपलेली आहे. मम्मीला सोडायला गेलो आणि मग येताना एंजलला स्कूलचे शूज पण आणले. ते जरा तिला अगोदरचे जरा फिट्ट होत होते आणि मग आज घेऊन आलो तिला शूज. हे बघा, एक मिनटं दाखव, शूज दाखव. एंजलचे शूज. चला, व्हाईटवाले मिळाले नाही, ब्लॅक मिळाले तर ब्लॅक घेऊन आलो. व्हाईट आता येतील उद्या परवा, तेव्हा व्हाईट घेऊन. बघ, अगोदरचे शूज बघ तुझे असेच आहेत का? असेच आहेत ना? ओके, तू सांगते असेच आहेत तर असेच आहेत. चला, माझी मिश्का झोपली, बिचारीला लागलं तर. मिश्का झोपून गेलेली आहे. आता जेवण करायचं आहे. जेवण करून नव्हतं गेलेलो, शूज वगैरे घेऊन आलेलं. आता जेवते. चला तर मग आजचा व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय, तोपर्यंत गुड नाईट. परत उद्या भेटूया. एंजूने घातले पण शूज. बाय.